या ठिकाणी या विशेष पत्रकारांच्या मेळाव्यासाठी आपण सगळे या ठिकाणी राज्यभरातून आला आहात. सर्वप्रथम आपण परिषदेच्या एका हाकेवर एका डिजिटल पत्रिकेच्या माध्यमातून इथपर्यंत आला आहात. एक तेलंगणा सीमेवरील हा माहूर तालुका आणि राज्यातील शेवटच्या कोपऱ्याला तुम्ही राज्यभरातून आला. सगळे मान्यवर आणि उपस्थित सर्व पत्रकारांचा मी सर्वप्रथम या ठिकाणी माहूर नगरीमध्ये आपलं स्वागत करतो आणि आभार सुद्धा मानतो की या ठिकाणी आपण इतक्या लांबवरून आलात. आमच्या एका परिषदेचे अध्यक्ष SM sir, Kiran Naik sir, आमचे शरद बाबळे सर आणि संपूर्ण जी परिषदेची वरिष्ठ टीम आहे यांच्या एका हाकेवर आपण या ठिकाणी सगळे जमले आहात. खरोखरच खूप अभिमान वाटतोय की माहूर सारख्या नगरीमध्ये हा एवढा मोठा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा कार्यक्रम जेव्हा माहूरमध्ये घेण्याचं ठरलं त्यावेळेस मला SM सरांनी सांगितलं, बेटा तू करू शकशील का आणि हे कार्यक्रम तुला झेपेल का? कारण SM सरांकडे काही अशा लोकांचे फोन होते की माहूरमध्ये हा कार्यक्रम नांदेडची टीम आणि माहूरची टीम खरोखरच करून दाखवू शकेल का? तर सरांनी मला ऑक्टोबरपासून माझा आणि SM सरांचा कॉन्टॅक्ट होतो, किरण नाईक सरांचा कॉन्टॅक्ट होतं. मी हा कार्यक्रम दिवाळीपूर्वी आपण इथं आयोजित करणार होतो, मात्र काही अडचणी आल्यामुळे हा कार्यक्रम नवीन वर्षात घेण्याचं ठरलं आणि परिषदेने माझ्यावर विश्वास दाखवला की एवढा मोठा कार्यक्रम माहूरच्या तालुका पत्रकार संघाने घ्यावा आणि ती जबाबदारी आमच्यावर टाकली. खरोखर सर, आम्ही परिषदेचे ऋणी आहोत. आम्ही आपल्या ऋणातून असं सांगून म्हणजे निघणार नाही, पण तुम्ही जो आमच्यावर विश्वास दाखवला, कधी आपली प्रत्यक्षात भेट झाली नव्हती, केवळ भ्रमणध्वनीच्या संभाषणावरून तुम्ही आमच्यावर इतकी मोठी जबाबदारी टाकली. आणि आपण बघतोय की काही असतील, काही कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये काही कमी जास्त झालं असेल तर त्यासाठी मी सुद्धा सॉरी मागतो, पण नियोजन ज्या पद्धतीने आम्ही करायचा प्रयत्न केला आहे तर हा संपूर्ण जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, आपण याच डोही याच डोळा पाहत आहोत की माहूर सारख्या अतिदुर्गम भागात आम्ही हा कार्यक्रम आमच्या पूर्ण टीम, आमची जी 58 लोकांची टीम आहे, माझ्या खांद्याला खांदा लावून सगळे लोक आपले जे आमचे पत्रकार मंडळी आहेत माहूरची, ती मागील 10 दिवसापासून या कार्यक्रमासाठी झटत आहेत. आणि या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा आमच्या एका सांगण्यावरून आणि एका भेटीत त्यांनी या कार्यक्रमाला येण्याची आम्हाला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढण्यासाठी वेळ देण्याची आम्हाला शाश्वती दिली आणि ते सगळे लोक या ठिकाणी आले आहेत. या विधानसभाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब, या लोकसभेचे भाजपचे समन्वयक आमचे मोठे बंधू आदरणीय रामदास पाटील सुमठाणकर साहेब, माझे काका भाजपचे जिल्हाध्यक्ष सुधाकरजी भोयर साहेब, माझे बंधू नगराध्यक्ष फिरोज भैया दोसानी, या विभागाचे क्षेत्रप्रमुख शिवसेनेचे ज्योतिबादादा खराटे, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष समाधानजी जाधव साहेब आणि या ठिकाणी ज्या ज्या लोकांना आम्ही आमंत्रित केले ते सगळे लोक या ठिकाणी आले आहेत. केवळ एक माजी आमदार प्रदीप नाईक साहेब यांनी शुभेच्छा संदेश पाठवला आहे. त्यांच्या परिवारामध्ये त्या प्रकृतीचा एक विषय झाला होता आणि ते रात्री आपल्या सभामंडपाला भेट देऊन पूर्ण पाहणी करून गेले आणि अचानकच त्यांना फोन आल्यामुळे ते आज या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. अजून एक दुसरे आमचे किनवट माहूरचे भाजपचे नेते आहेत अशोक पाटील सूर्यवंशी, ते सुद्धा एका कामानिमित्त दिल्ली गेल्यामुळे ही दोन लोक फक्त आपल्याकडे या उपस्थित राहिले. मात्र संपूर्ण मंच जो आहे हा केवळ एका शब्दाला आमच्या एका भेटीत मान देऊन आलेला आहे. या सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय.